रक्तदानासाठी पण पोलीस ठेवतात, एवढं मूर्ख सरकार आहे. जिथं अठ्ठावीस जण शहीद झाले तिथं यांचा पोलीस ठेवला नाही. यांची अक्कल गहाण ठेवली होती का पाकिस्ताननं अक्कल घा-, गाळप केली होती? आणि तिथं अठ्ठावीस लोक जर मरा, तुम्ही प-, तिथे जर, अ, सुर-, सुरक्षा रक्षक ठेवले असते किंवा एखादे दोन तीन सैनिक ठेवले असते तर अठ्ठावीस मरण पावले नसते. पण म-, मूळ अमित शहाने तर कबूल केलं, हमारी, अ, हमारी चूक हो गई. चूक हो गई तो अठ्ठावीस लोक अगर वहां शहीद होते हैं तो अब किसको मारना चाहिए? आणि इथं पहा ना बंदोबस्त, रक्तदानासाठी बंदोबस्त, म्हणजे इथं पिण्या तहान लागली असन आणि पाणी पाजायचं असन तरी बंदोबस्त. एवढी मूर्खता आहे देशामध्ये. उलट चार पाच पोलिसांनी रक्तदान करावं असं वाटलं होतं. ते आमचे भोसले साहेब, मिनिस्टर साहेब इथं येऊन रक्तदान करून स्वामी सामील झाले असते, म्हटलं असतं का आम्ही लढू तुमच्यासाठी, एवढे दोन शब्द खुश केलं असतं शेतकऱ्याला. पण ते दानत्व गेलं, संपलं.
तर श्रोत्यांनो, हे होते प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष श्री बच्चू कडू यांनी जे आहे रक्तदानातून शेतकऱ्यांच्या, दिव्यांगांच्या, अपंगांच्या कल्याणासाठी उभारलेल्या आंदोलन करत असताना महाराष्ट्र शासनाने कशा प्रकारे त्या ठिकाणी बंदोबस्त करून कशा प्रकारे रक्तदान शिबिरात अडथळे आणण्याचा प्रयत्न केला या विषयावर बच्चू कडू यांनी जो संताप व्यक्त केला तो तुम्ही आत्ताच या ठिकाणी पाहिलात. श्रोत्यांनो, अपंगांना, दिव्यांगांना तसेच शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे, अपंगांना पगारवाढ किंवा पेन्शनवाढ झाली पाहिजे, त्याचबरोबर दिव्यांगांचे कर्ज माफ झाले पाहिजे, अशा आणि अनेक या आणि अशा अनेक मागण्यांसाठी जे आहेत बच्चू कडू आणि त्यांचा प्रहार पक्ष हा गेल्या काही दिवसांपासून निरनिराळ्या ठिकाणी निरनिराळ्या पद्धतीने आंदोलन करत आहे. त्यामध्ये रक्तदान शिबिर घेऊन शांततेत आंदोलन करण्याचा प्रयत्न करत आहेत, मागण्या पूर्ण करवून घेण्याचा प्रयत्न करत आहेत आणि शासनाकडून कोणकोणते त्यांना त्रास सहन करावे लागत आहेत याची जी आहे कान उघडणी या व्हिडिओमध्ये बच्चू कडू यांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यातल्या त्यात जे आहे काश्मीरमधील पहलगाममध्ये हल्ला झाला होता दहशतवाद्यांद्वारे, जो भारतातील पर्यटकांवरती झालेला हल्ला होता, ज्यामध्ये सहा महाराष्ट्राचे तर वीस इतर राज्यांतील पर्यटक होते. त्याचा सुद्धा उल्लेख करताना बच्चू कडू म्हणाले आहेत की आमच्या रक्तदान शिबिराला त्रास देण्यापेक्षा जर तुम्ही सीमेवरती किंवा ज्या ठिकाणी हल्ला झाला त्या ठिकाणी व्यवस्थित पोलीस बंदोबस्त ठेवला असता तर अशी काही दुर्दैवी घटना घडली नसती आणि याचा संपूर्ण दोष ते भारतीय सरकारवर किंवा जे आहे नियंत्रण नियंत्रण करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांच्यावर दोष देताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. श्रोत्यांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ, ज्यामध्ये बच्चू कडू यांनी व्यक्त केलेला संताप आपण या ठिकाणी पाहिला. तुम्हाला याविषयी जर तुमच्या काही प्रतिक्रिया द्यायच्या असतील तर तुम्ही व्हिडिओ खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी नोंदवू शकता. त्याचबरोबर जर महत्त्वाची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करणे आणि तुम्ही जर प्रहार शक्ती प्रहार जनशक्ती पक्षाला सपोर्ट करत असाल तर व्हिडिओला लाईक करणे, शेअर करणे आणि जय प्रहार असा या ठिकाणी तुम्ही कमेंटच्या माध्यमातून तुमची प्रतिक्रिया या ठिकाणी नोंदवू शकता. तर श्रोत्यांनो, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.